ghibli trend नैतिकतेला धरून आहे का? सध्या the Studio Ghibli AI trend इंटरनेटवर जोरात फिरतोय. जो तो स्वतःचे विविध कार्टून स्टाईल animated avtar बनवण्यात दंग आहे. पण आपण जो ट्रेंड फॉलो करतोय त्याविषयी थोडं माहिती करून घेणंही आवश्यक आहे. मुळात आपण एका अशा ट्रेंडचा भाग आहोत जे काम उभं करायला कुणीतरी स्वतःचं आयुष्य दिलेलं आहे. अशावेळी निव्वळ हाताशी AI उपलब्ध झालेलं आहे. chatGPTने या स्टुडिओच्या ॲनिमेशनची स्टाईल जगासाठी कॉपी करायला उघड केली हे खरं, पण म्हणून त्या माणसांच्या अनेको वर्षांच्या कष्टाला कॉपी करणं योग्य आहे का? ghibli trend नैतिकतेला धरून आहे का? माझ्या मते एखाद्या कलावंताच्या कलेला निव्वळ ट्रेंड म्हणून कॉपी करत सुटणं अतिशय अनैतिक आहे. अर्थात हे लिहित असताना मला याची पूर्ण कल्पना आहे की स्टुडिओ ghibli काय आहे हेही अनेकांना माहीत नसणार. त्यांचं काम त्यांना माहीत नसणार. इंटरनेटवर ट्रेंडच्या नावाखाली ज्या कलेची कॉपी केली जाते त्या स्टुडिओ Ghibliच्या मागे आहे हायाओ मियाझाकी हे जॅपनीज ॲनिमेटर, मांगा कॉमिक्स बनवणारे आणि चित्रपट निर्माते आहेत. आज ते 84 वर्षांचे आहेत. त्यांच्या animated चित्रपटांना ऑस्करपासून अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी त्यांच्या एका मुलाखतीत म्हटले आहे, माणसाची कला AIने कॉपी करणं हा माणसांचा अपमान आहे. अशाने माणसांचा आत्मविश्वास कमी होत जाईल. अजून एक मुद्दा इथे लक्षात घेण्यासारखा आहे. तो म्हणजे chatGPTने स्टुडिओ Ghibliच का कॉपी केलं आणि डिझनी किंवा ॲव्हेंजर्स का कॉपी केले नाहीत? कारण जगात japan हा एकमेव देश आहे जिथे AIच्या शिक्षणासाठी कॉपीराईट असलेला कंटेंट वापरणं कायदेशीर आहे. आता कायदेशीर आहे म्हटल्यावर वापरली तर काय बिघडलं, त्यात काय चूक आहे असं वाटूच शकतं. chatGPTने जे केलं ते बेकायदेशीर नाही आहे, पण अनैतिक जरूर आहे. आपण कशासाठी काय करतोय याचा विचार आवश्यक आहे. एखादी कला विकसित करण्यामध्ये माणसांनी त्यांची आयुष्य घातलेली असतात. मियाझाकी यांना आज कसं वाटत असेल? त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य दिलं त्यांची ॲनिमेशन स्टाईल तयार करायला आणि माणसं त्याची नक्कल करतायत मज्जा म्हणून. हे काहीसं चीप आहे, बकवास आहे. त्यामुळे chatGPTने जे केलं ते कौतुकास्पद नाही, नैतिकतेला धरून नाही. मियाझाकी त्यांच्या एका मुलाखतीत AIबद्दल म्हणाले होते, "This is an insult to life itself." AIचा शहाणा वापर शिकणं हेही या काळाचं मोठं आव्हान आहे. तुम्हाला जर Ghibliविषयीचा हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.